गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. वार होता शनिवारचा आणि शनिवारला आम्हाला गावाला जायचं होतं. घरातील सगळी कामं झाली होती. रुद्रांश उठला होता, त्याला ड्रायफ्रूट दिले खायला वगैरे. आणि शनिवारी गावाला जायचं असल्यामुळे स्वयंपाकसुद्धा मोजकाच करायचा होता, त्यामुळे सगळी कामं झाली होती माझी.
आमचा रुद्रांश झोपताना पण त्याच्यासोबत गाडी असते आणि उठला की गाडी, मग तो कुठलाही काम करत असो, कुठली ना कुठली गाडी त्याच्यासोबत राहतेच. तर आमच्या लवबर्डचा सुद्धा चिवचिवाट चालू आहे. ते म्हणतात मला बाहेर सोड.
पाणी भरायला गेली होती तर डोक्यावर कपडा ठेवली. सारखं सारखं छत्री कोण उघडत बसेल म्हटलं. आणि तो आहे आमचा रुद्रांश, हाय बाय करतो. गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग झाली. Good morning everyone. हा, आता रुद्रांश पण बोलायला शिकला थोडासा. चला आता मी करते आहे स्वयंपाक, नंतर भेटू. आणि डोक्यावरचं काढून घेते कारण पाऊस होता आणि पावसामध्ये आता थोड्या वेळासाठी छत्री पण उघडायची, पाणी भरायचं होतं म्हणून मी डोक्यावर असं पांघरून घेतला होता. आणि
हा बघा आमच्या गावाकडे जायचा रस्ता, दोन्ही बाजून जंगल आहे आणि जंगलच जास्त आहे, गावं कमी आहेत या या रस्त्यावरती. आणि जंगली प्राणीसुद्धा आहेत. एक दोनदा आम्हाला दिसले होते जंगली प्राणी. आणि सामसूम असतो रस्ता, कारण जास्त लोक ह्या रस्त्याने जात येत नाही आणि संध्याकाळ झाल्यानंतर तर अजिबात जात नाही, कारण जंगली प्राण्यांचा सुडसुडाट असतो आणि जंगली प्राणी कधी रस्त्यावर येतील आणि कधी घात करतील ते पण आपल्याला माहीत नसते. त्याच्यामुळे संध्याकाळच्या पा वेळेपासून रहदारी अजिबातच होत नाही. आतासुद्धा कमी आहे, एक फोर व्हीलर आणि एक दोन टू व्हीलर वगैरे अशा गेल्या. आणि ह्या रस्त्यानेच आम्ही नेहमी जातो गावाकडे शॉर्टकट. गावाकडे गेलो तेव्हा संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळचा स्वयंपाक तर काही करायचा नव्हता, कारण त्यांच्याकडे पूजा होती, त्यांच्याकडे जेवण होतं, नातलग आले होते गावचे, म्हणजे बऱ्याच लोकांचं असं जेवण वगैरे होतं, त्यामुळे स्वयंपाकाचं नो टेन्शन होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी बनवले होते काटवल, आमच्याकडे म्हणतात काटवल. आणि हे आमच्या शेतामध्ये याचं वेल आहे, तर सासूबाईंनी आणले होते थोडेसे, तर त्याचीच भाजी बनवली होती, ते पण चुलीवर. हा आहे मातीच्या घराला किंवा जुन्या काळामध्ये जे दरवाजे होते तो दरवाजा, आणि याला अशा पद्धतीची संकल आहे. तर रुद्रांश म्हणत होता मम्मी कडी कुठे आहे, मला समजलंच नाही लावायचं कसं. तर आता असे दरवाजे तर बघायलाच मिळणार नाही. गावामधील सकाळचं काहीसं चित्र असंच बघायला मिळेल.
हं?
आणि आमचं गाव एकदम गावखेडा आहे, त्याच्यामुळे मातीची घरं आहेत, स्लॅबची पण घरं आहेत, पण मातीची जी डहेल असतात गुरंढोरं बांधायची ती अजून तशीच्या तशीच आहेत.
चला चले ते जवळ मिस्त्रीन बाई घरी.
आणि गुरं रोडावरती अशी बांधली जातात. आणि काल कार्यक्रम होता त्यांच्याकडे, तर त्या कार्यक्रमाचे भांडे वगैरे घासून ठेवले होते.
बाबा
आणि मी जाते होती शेतामध्ये.
पाय ना मोठी मोठी पात फैलवत नाही ते मिस्त्रीन बाई. हं. सामने सामने परते मिस्त्रीन बाई माझ्या मंगा मंगा आल्या पाहिजे म्हणते परत परत. तो पण नाही शकते. डोक्याले बी नाही बांधले ना. होय?
कायचे लेकरा बनवीन तू सामोर सामोर.
गावाकडे आहेत जोरदार शेतीची कामं चालू. आमचा रोवणा झाला आणि बऱ्याच लोकांचे झाले आणि बऱ्याच लोक अजून रोवत आहेत. आणि ऊन तर इतकी तापते आहे, बापरे, इतकी तापते, गरमी होते आणि खाली पाणीसुद्धा, चिखलसुद्धा गरम होतो. आणि आता पाणी नाही आहे, म्हणजे पाऊस येत नाही आहे, त्याच्यामुळे शेतामध्ये पाणी पण लागतो आहे. तर या गरमीमध्ये, उष्णतेमध्ये, उन्हामध्ये शेतकरी लोक कष्ट कस कष्ट कसे करतात नाही का? आपल्याला विचार येतो. आपण घरात राहूनही गरमी लागते, गरमी लागते, थोडा वेळ जरी लाईट गेली तर गरमीमुळे जीव जातो असं म्हणतो. पण शेतकरी ऊन असेल, पाऊस असेल, वारा तुफान असेल तरी आपला कष्ट करणं बिचारं काही सोडत नाही. आणि ते कष्ट करतात म्हणून आपण सुखाने दोन घास खाऊ शकतो नाही का? जर त्यांनी कष्ट करायचं सोडून दिलं तर आपण खाणार काय? शेतकरी असंच म्हणला की मला गरमी लागते, थंडी लागते, वारा पाऊस लागतो, मी कामच नाही करणार. कारण ती पण त्यांची एक ड्युटी आहे. जसं आपली ड्युटी असते दहा ते पाच, त्या पद्धतीने त्यांची तर चोवीस तासची ड्युटी असते शेतकऱ्यांची. तर ते आपली ड्युटी एकदम प्रामाणिकपणाने पार पाडत असतात. माझी मजा घेत होते, मला पण रोवणा लावायला ये म्हणत होते, पण आपल्या पायामध्ये पट्ट्या होत्या, जोडव्या होत्या माझ्या पायामध्ये आणि चिखल भरपूर असते बरं का गुडघ्यापर्यंत. आणि थोड्या वेळासाठी जर आपण रोवू लागलं तर हे सगळं हरवण्याची भीती, मग ते घरीच काढून ठेवलेलं बरं. पण आमच्या शेतातला जो रोवणा आहे तो संपला होता, मग काय गरजच नव्हती दुसऱ्यांच्या इथे जायची वगैरे. तर असेच आम्ही फेरफटका मारायला जात होतो शेतामध्ये, कारण आम्ही मागे झाडं लावले होते ना, ते झाडं बघायचे होते आम्हाला. आणि रुद्रांचे पप्पा गेले होते बाहेर गोंदियाला, त्यांना दाखवायचं होतं काहीतरी मेडिकल वगैरे इश्यूज, त्याच्यामुळे ते गेले होते. मग आम्ही घरातच होतो, आम्हाला बोर लागत होता आणि एवढ्या उन्हात आम्ही निघालो होतो शेतामध्ये. हा रुद्रांश नुसता जिद्द करत होता, चल मम्मी झाडं बघू, चल मम्मी झाडं बघू. तर इतक्यात हे लोक रोवणं लावत होते, तर त्यांच्याकडे मग थांबलो आम्ही पाच दहा मिनटं.
चांगला पाहून चल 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 चल.
गावाकडे गेल्यावर पूर्णपणे साडी घालावं लागतो, पण तरीसुद्धा मी आता काही दिवस झाले जेव्हापासून निधी आमच्याकडे होती तेव्हापासून जाता येताना ड्रेस घालते आणि गावामध्ये गेल्यावर साडी चेंज करायची आणि बाहेर निघालं घराच्या तर डोक्यावर पदर पाहिजे, असं आहे आमच्याकडे. थोड्याफार चालीरीती पाडल्या तर पाहिजे. आणि आपण नेहमी तर बाहेर असलो तर आपल्या आवडीनुसार घालतो, गावी गेलो तर मग साडी घालायची, मन भरून मन भरून साडी घालायची आणि छान पण वाटतं आपल्याला. असं तर आपण घरी म्हणजे रूमवर चोवीस तास साडी वगैरे घालून राहत नाही, पण गावी गेल्यानंतर तो फिलिंग येते लग्न झाल्याचा, साडी वगैरे घातली तर आणि गावात राहिल्यासारखं वाटतं. तर ही आहे आमची रूम आणि आमच्या घराचा प्लास्टर वगैरे व्हायलाच आहे, त्याच्यामुळे मी घर काही दाखवत नाही, कारण इकडे तिकडे शेतीचा ह्याचा त्याचा पसारा असतो. दुसऱ्या दिवशीची सकाळ बघा, छान अशी सगळीकडे हिरवळ, ही आहे आमची वाडी. वाडी म्हणजे मोकळी जागा आहे. याच्या वाडीमध्ये विविध प्रकारचे झाडं झाडं म्हणजे वेल, भाजीपाला वगैरे असं लावला असतो. हळद, अद्रक, कारली, भेंडी, हे दोडके, लौकी, कोहळा याचे वेल वगैरे लावलेले असतात, जे आपल्याला भाजी खाता येईल. आपल्या घरामध्ये मोकळी जागा असेल तर लावलाच जातो. आणि आमच्या भागामध्ये ना वाडीमध्ये मोक वाडी असतेच प्रत्येक घराला. इथे बघा पपईसुद्धा लागले होते. तर आमच्या घर जरा नवीनच आहे, पण प्लास्टर वगैरे अजून व्हायला आहे.
नवीनच
जिकडे तिकडे असा पडला सडला सामान असतो. म्हणजे सासूबाई किती शेतकरी लोकांना वेळच नाही भेटत ना घर वगैरे सावरायला. आणि काही काही लोक असतात घरही सावरतात आणि छान ठेवतात, म्हणून मी काही घर दाखवत नाही. तर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ होती आणि आम्हाला म्हणजे सोमवारच्या दिवशी रुद्रांशचे पप्पा आहेत, त्यांच्या आजीची तेरवी होती, तर तिकडे जायचं होतं. आणि मग मी सासू वगैरे सगळे सकाळीच गेले होते. सहाची बस असते, तर सहाची बस पकडण्यासाठी ते घरातून साडेपाचलाच गेले होते. म्हणजे पाच दहा मिनटं जरी उशिरा झालं तर मग ते टाईम वाट पाहावं लागते, टाईम टू टाईम बस असतात म्हणून. मग मी जे काही घरातली सगळी कामं होती कंप्लीट ते सगळी केली आणि स्वयंपाक वगैरे नाही केला. आम्ही म्हटलं स्वयंपाक करायचा आणि एवढ्या सकाळी खाणार कोण, आम्ही पण नऊ दहा वाजता नाही तर निघून गेलो होतो. तर रुद्रांसाठी फक्त मॅगी बनवून दिली, आमच्यासाठी काळा चहा केली, तयारी वगैरे केलं, कपडे लत्ते धुवून.
तो कैसे पास्ता दिख रहा है?
म्हणजे पहिल्यांदा मी घरची सगळी जबाबदारी पार पाडली, नाहीतर सासू वगैरे असतेच नेहमी.
उधर से निकाल रहा है तो फिर कैसे दिखेगा पास्ता? कैसा दिखेगा?
आणि सासूच्या मागे पहिल्यांदा असं घर सांभाळलं मी. रुद्रांशला व्हिडिओ काढायला लावलं आणि रुद्रांश तर काय काढतो काय नाही त्याचं त्यालाच माहीत, तर त्यालाच सांगते आई इकडे दाखव तिकडे दाखव, असंच असते. मी जेव्हा मला दाखवायचं असते ना, मला दाखवायला कोणीच नसते. आणि ट्रायपॉड वगैरे एवढा नाही आहे माझ्याकडे, जे आहे त्याच्यामध्येच मी आपलं शूटिंग वगैरे करत असते.
हाँ.
आणि गावाकडे छोटा ट्रायपॉड आहे माझ्याकडे. आणि गावाकडे गेल्यानंतर कुठे घेऊन जाता थोडंफार दाखवते.
हाँ.
तर रुद्रांशच माझी शूट करतो आणि कसं करतो त्यालाच माहीत. तर त्यालाच ते सांगत होती असं कर तसं कर, तसं दाखव तसं दाखव.
ये गंजी दिखा, सिर्फ गंजी.
गंजी दिखा रहा हूँ मैं.
हाँ, दिखी गंजी?
हाँ.
दिख रही है? बंद कर, बंद. आम्ही चाललो आहे आता गावाकडे रिटर्न. आणि यांचं हेल्मेट विसरला तर हेल्मेटसाठी थांबले. आणि हा कच्चा रस्ता आहे, जरा दुसऱ्या गावी पण काम आहे तर तिकडे. आणि बऱ्याच लोकांची लावणी झाली आहे, बऱ्याच लोकांची लावणी चालू आहे. अशा मोठ्या मोठ्या बांधे आहेत बघा.
आणि आता ऊन तर एवढी कडक आहे की सगळं पाणी सुकलं आहे शेतातला. आणि रुद्रांशचे पप्पाचे हेल्मेट विसरला तर ते गेले आणि मी इकडे थांबली आहे झाडेखाली. ही माझी बॅग आहे, ही मी आहे. आज साडी घातली.
घरी स्वयंपाक केला नव्हता आणि आत्ता आलो आम्ही सालेकशाला. नंतर तिथे नाश्ता केला आणि निघालो मग मामे सासऱ्याच्या गावाला. तर इथूनसुद्धा मामे सासऱ्याचा गाव बराच लांब होता आणि माझी तिसरी चौथी वेळ असेल जायची. कधीतरी भेटायला वगैरे असं रुद्रांच्या पप्पासोबत मी गेली आहे आणि आत्ता पहिल्यांदा कार्यक्रमानिमित्त गेली आहे. सासू सासरे तर एकदम सकाळीच गेले होते. त्यांच्यानंतर मी घराची चांगली जसं ठेवतात सासूबाई तसं ठेवलं, ताला वगैरे लॉक केला आणि इथून कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी जाणार आहोत. तर संपूर्ण दिवस प्रवासामध्ये गेल्यासारखं झालं आजचा. तर इथेच संपवते मी माझा ब्लॉग.